Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं करणार आहोत. ओली हळद ही को सगळ्यांना माहीत असेलच असं नाही, पण हळद हा आपल्या भारतीय मसाल्यांमधला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तसेच आपल्याला लहानपणापासून आपल्याला घरामध्ये आई, आजी हळदीचं दूध प्यायला द्यायचे. आपल्याकडे आजारी पडल्यावर औषधं देण्यापेक्षा आजारी पडू नये म्हणूनच लहानपणापासून काळजी घेतली जाते. आपण ह ओली हळद घेतली आहे अर्धा किलो आणि तिचं साल काढून घेतलं आहे. हे माझं सक्युलंटचं कलेक्शन आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही अशा पद्धतीची आपली ओली हळद आणि हे काढलेले साल, आपलं अर्धा किलो आपण हळद घेतलेली होती. अर्धा किलोमधलं सालाचं वजन कमी केल्यानंतर आपली हळद वजनी वजनाला कमी होते. त्या हिशोबानं आपण सर्व मसाले घेणार आहोत. दिसायला ही हळद थोडी थोडी आल्यासारखीच दिसते. आपल्याला आवडेल त्या शेपमध्ये आपण लोणच्यासाठी तुकडे करून घ्यायचे. थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचं हळद माईनमुळ्याची लोणची जर आपण खाल्ली तर आपला थंडीच्या दिवसामध्ये जे हाडदुखीचे त्रास असतात किंवा वेगवेगळे व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला यासारखे आजार आपल्याला होणार नाहीत. अशा पद्धतीनं आपण सर्व लो लोणच्यासाठी हळद किसून घेतलेली आहे. हळद ही आयुर्वेदामध्ये सुद्धा हळदीचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं आहे. हळद रक्त शुद्ध करते, तसेच आपलं कर्करोगासारख्या आजारांनासुद्धा हळद आपल्यापासून लांब ठेवायचं काम करते. हळद ही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करते. आपण आता आपल्या अर्धा किलो हळदीसाठी पंचवीस लिंबांचा रस काढून घेणार आहोत. आपल्याला जर लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाप कमी करायचं ठेवायचं असेल तर आपण लिंबाचा रसाचं प्रमाण वाढवू शकतो. त्यासाठी आपण आपल्या लोणच्यामध्ये आपण तेल कमी वापरणार आहोत, म्हणून आपण लिंबूचा रस जास्ती घेतलेला आहे. तर आपण आता सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. मोहरीचं तेल, लोणच्याचा मसाला, लाल तिखट, खडे मीठ. आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण या लोणच्यासाठी मोहरीचं तेल वापरणार आहोत. मोहरीच्या तेलामुळे लोणच्याची चव खूप छान येते, म्हणून आपण मोहरीचं तेल वापरलं आहे. आणि अर्धा वाटी मोहरीचं तेल घेऊन तेलाला भर कड कडकडीत तेल तापवून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित भरपूर वाफ आली पाहिजे. तेल कडकडीत तापलं, चांगली वाफ आली की गॅस बंद करायचा आणि तेलामध्ये मोहरी टाकायची, हिंग टाकायचा, एक चमचा जिरे घातले, आणि बडीशोप टाकली. बडीशोपनी पण लोणच्याला खूप छान टेस्ट येते. आणि आपण लोणच्याचा मसाला वापरणार आहोत. जर लोणच्याचा मसाला वापरणार नसाल तर ह्याच्यामध्ये मेथ्या टाकायच्या आहेत कुटून आणि लाल तिखट घालायचं आहे आता आपण. आणि मोहरीची डाळ पण घालायची. आपण याच्यामध्ये मोहरीची डाळ आणि मेथ्या घातलेल्या नाही आहेत, आपण मसाला घालणार असल्यामुळे. पण मसाला जर नसेल तर मोहरीची डाळ आणि मेथ्या नक्की घाला, म्हणजे लोणच्याला चव लोणच्याची चव पण खूप छान येते. अशा पद्धतीने सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. खडे मीठ पण आपण तेलामध्ये घालणार आहोत, कारण कधी कधी मिठाला पण मॉइश्चर असतं, ते जावं म्हणून आपण गरम तेलामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये हळद घालून व्यवस्थित सर्व मिश्रण परतवून घ्यायचं, म्हणजे आपलं लोणचं एकदम हायजेनिक होऊन जातं. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी सुद्धा हळद अतिशय उपयुक्त असते. शरीरातील इन्सुलिन संतुलित ठेवण्याचं काम हळद करते. तसेच हळदीचं आपण शरीराला तर उपयोग आहेच इंटरनल, पण एक्सटर्नलसुद्धा हळदीचा आपण वेगवेगळ्या क्रीममध्ये हळदीचा वापर केला जातो. चेहऱ्यावर सुद्धा हळ काळे डाग जर असतील तर अर्धी वाटी बेसनाच्या पिठामध्ये दोन चमचे जर लिंबाचा रस आणि कच्चा हळदीचा छोटा तुकडा जर घालून पेस्ट बनवली तर आपल्या चेहऱ्यावरचे डागसुद्धा जातात. लोणची खायला सर्वांनाच आवडतात, त्यामुळे लोणच्याच्या रूपामध्ये अशा पद्धतीचं हळदीचं लोणचं जर बनवलं तर हळदीचं लोणचं अश त्यामुळे का होईना पोटामध्ये जातं. आणि कच्ची हळद ही आपण जे मार्केटमध्ये हळदीची पावडर आणतो त्यापेक्षाही ही हळद अतिशय पौष्टिक आणि प्युअर, ह्याच्यामध्ये कुठलाही भेसळ नाही. त्यामुळे हे अशा पद्धतीचं लोणचं आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. कढईमधलं लोणचं थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. हे लोणचं गरम भाताबरोबर, वरण भाताबरोबर, चपातीबरोबर तोंडी लावायला खायला खूप छान लागतं. आता टेस्ट करून बघायचं ह्याच्यामध्ये तिखट मीठ सर्व व्यवस्थित पडलेलं आहे का. अशा पद्धतीची सर्व गुण संपन्न ओली हळद, जिला पृथ्वीवरचं अमृत पण म्हणतात, अशा पद्धतीचं लोणचं घरामध्ये प्रत्येकाने बनवलंच पाहिजे, म्हणजे आपल्या घराच्या जवळपाससुद्धा कुठला आजार येणार नाही. आता आपलं तयार झालेलं लोणचं काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट बरणीमध्ये ठेवायचं आणि हे लोणचं जेव्हा कधी खायचं असेल तेव्हा एका छोट्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. आपण या लोणच्यामध्ये तेलाचा वापर कमी केला आहे आणि लिंबाचा रसाचा वापर जास्ती केला आहे, त्यामुळं हे लोणचं अतिशय पौष्टिक झालेलं आहे. ज्यांना तेल डाएट करतात किंवा ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम असतो त्यांना लोणची खायला अलाउड नसतं, पण हे लोणचं आपण एकदम हेल्दी पद्धतीने बनवलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं औषधी लोणचं घरामध्ये नक्की बनवा.
हळदीचं लोणचं जर वर्षभर खायचं असेल आणि जर आपण याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह घातलेले नाही आहेत, त्यामुळे जर खराब होईल असं वाटत असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीचं कमीत कमी साहित्य वापरून तयार केलेलं हळदीचं लोणचं, याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.